उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
उलवे येथील हनुमान मंदिराचा तृतीय वर्धापन दिन विविध कार्यक्रमांनी साजरा. श्री हनुमान मंदिर उलवे तृतीय वर्धापन दिन सोमवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. श्री सत्यनारायणाची महापूजा उलवे ग्रामस्थांनी मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात आली. तसेच मंदिराच्या मूर्तीचे सकाळी ठीक सहा वाजता अभिषेक व पूजन करण्यात आले व पूजेचे सत्यनारायण महापूजेचे मानकरी ग्रामस्थांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उलवे शहर अध्यक्ष राहुल बाबूराव पाटील व मनीषा राहुल पाटील यांना सर्व ग्रामस्थांच्या मते देण्यात आले. श्री सत्यनारायण महापूजेचा महाप्रसाद व कार्यक्रमासाठी उलवे गावातील दानशूर व्यक्तींनी आर्थिक मदत देऊन उलवे हनुमान मंदिराचे तृतीय वर्धापन दिन हे उलवे ग्रामस्थांच्या एकजुटीनं कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उलवे शहर अध्यक्ष राहुल बाबूराव पाटील, मनीषा राहुल पाटील यांची उलवे ग्रामस्थांनी निवड केल्याबद्दल श्री राहुल बाबूराव पाटील यांनी सर्वांचे मनःपूर्वक शाब्दिक आभार व्यक्त केले. आपलं महाराष्ट्र ट्वेंटी फोरसाठी सुनील ठाकूर, उलवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.